तर आत्ताच्या जनरेशनवर सोशल मीडियाचा प्रचंड प्रभाव दिसतोय. त्यामुळेच अनेक रील स्टारही उदयास आलेले आहेत. एका रीलला कोट्यावधी व्ह्यूज सुद्धा मिळत आहेत. बघावं तेव्हा अनेक जण अगदी मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेले दिसतात. बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये असंच दृश्य दिसतंय. आता याच व्हिडिओमध्ये एका फॅन बाबाचा व्हिडिओही तुफान व्हायरल होतोय. एवढंच नाही तर अनेक जण या बाबाची नक्कल करणारे व्हिडिओ सुद्धा बनवतायत आणि ते सुद्धा व्हायरल होत आहेत बरं का. पाहूयात.
हातानं फॅन थांबवून प्रसाद देणारे हे बाबा, हे कोणतंही रील नाही तर हे प्रत्यक्षातले बाबा आहेत. Laddu Mutya हे बाबा सध्या देशभरात लोकप्रिय झालेत. सोशल मीडियावर सध्या त्यांचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये या बाबाचे भक्त त्याला उचलताना दिसतायत. यानंतर हे बाबा आपल्या डोक्यावरचा चालता फॅन आपल्या हाताने थांबवतात आणि त्या भक्तांना आशीर्वाद देतात. Laddu Mutya हे कर्नाटकातल्या बागलकोट जिल्ह्यात राहतात. फॅन बाबा म्हणून ते देशभरात लोकप्रिय सुद्धा झालेत. एका कार्यक्रमादरम्यान या बाबांनी भाविकाच्या घरात सुरू असलेला फॅन हातानं थांबवला होता आणि त्यानंतर त्यांना आशीर्वाद दिला होता. त्यानंतरच या बाबांची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बाबांचा हा फॅनवाला व्हिडिओ सुरू असताना त्यांची महती सांगणारे गाणं पाठीमागे वाजतं. आता हेच गाणं वापरून फॅनवाल्या बाबांची नक्कल करत अनेक जण रील्स करतायत आणि ते सुद्धा व्हायरल होत आहेत. फॅन थांबवून आशीर्वाद देण्याच्या चमत्कारिक कृत्यासोबतच हे बाबा प्रवचनही देण्यात माहीर आहेत. तरीही त्यांच्या प्रवचनापेक्षा त्यांचा पंखा थांबवण्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. मात्र चालू पंखा थांबवण्याच्या बाबांच्या या कृतीची अनेक जण खिल्ली सुद्धा उडवतायत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.